दे.भ.रत्नाप्पाण्णा कुंभार नंतर खरी विकासाची गंगा आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकरांनी आणली. माजी सभापती भोला कागले. शिरोळ तालुक्याचे भाग्यविधाते दे.भ.रत्नाप्पाण्णा कुंभार यांनी शिरोळ तालुक्याचा विकास केला. त्यांच्या पश्चात आमदारकीच्या काळामध्ये 2000 कोटींचा विकास निधी आणून विकासाची गंगा आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी आणली, असे प्रतिपादन जनसंवाद यात्रेत मजरेवाडी तालुका शिरोळ येथे शिरोळ पंचायत समितीचे माजी सभापती भोला कागले यांनी केलं. यावेळी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर उपस्थित होते. येथील प्रमुख मार्गावरून प्रचंड संख्येने असलेल्या मतदारांच्या समवेत प्रचार फेरी काढण्यात आली.
यावेळी बोलताना भोला कागले म्हणाले, मजरेवाडीच्या विकासासाठी आमदार यड्रावकर यांनी 5 कोटीचा विकास निधी दिला आहे. गावामधील अनेक विकास कामे त्यांच्या माध्यमातून झाली असून जात भेद न मानता सर्वांचीच कामे अग्रक्रमाने आमदार यड्रावकर यांनी केली. यामुळे येणाऱ्या 20 नोव्हेंबर रोजी शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून आमदार यड्रावकर यांना निवडून द्यावे असं आवाहन त्यांनी केलं.
ह्या गावामध्ये, छोट्याशा गावामध्ये खरोखरच यड्रावकर साहेब गेले, आमदार 5 वर्षामध्ये झाले. आजपर्यंत स्वातंत्र्य मिळाल्यापासून देशभक्त अण्णांनी काम केले. त्यानंतर गेले मध्यंतरी 30-40 वर्षे कुठलेही काम आमच्या गावामध्ये झालेले नाही. आज खरं म्हणजे 50 वर्षामध्ये जे काम होतं ते आज 5 वर्षामध्ये यड्रावकर साहेब आमच्या गावामध्ये काम केले. करत असताना खरोखर आपल्याला आनंद वाटतो. ह्या शिरोळ तालुक्यातील सर्व प्रत्येक गावामध्ये कुठं जैन असू दे, मराठा असू दे, मुस्लिम असू दे, लिंगायत असू दे, सर्व जाती जमातीकडे बघणारे एक यड्रावकर साहेब आहेत. आज खरोखरच त्यांचं मी कौतुक करण्यासारखं, मी तोंडावर कौतुक करत नाही तुम्हाला सांगायचं म्हणजे खरोखरच आज त्यांची कामं बघितला अफाट कामं आहे तुम्हाला सांगायचं म्हणजे. आज काम करून घेण्यासाठी गेले आता पुढील 5 वर्षामध्ये आमच्या गावामध्ये रस्ते आहेत, रस्ता मंजूर झालेले आहेत.
यानंतर आमदार यड्रावकर म्हणाले, तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणण्यासाठी गती दिली आहे. मजरेवाडीसाठी 5 कोटी 47 लाखाचा निधी दिला असून या निधीच्या माध्यमातून गावचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न केला आहे. येणाऱ्या निवडणुकीत मला मतदान करून परत एकदा विकासाची गंगा शिरोळ विधानसभा मतदारसंघामध्ये आणण्याची संधी द्यावी असं आवाहन उपस्थित मतदारांना यावेळी त्यांनी केलं.
2 वर्षाच्या कोरोनाच्या काळामध्ये आपण बघितलं, माणूस माणसापासून बाजूला होतोय की काय अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आरोग्य विभागाचं जे महत्त्व आहे ते अधोरेखित ह्या गेल्या कोरोनाच्या काळामध्ये 2-2.5 वर्षामध्ये झालं आणि त्यासाठी म्हणून आपण तालुक्यातलं आरोग्य विभाग आपलं जे आहे शासनाचं हे सक्षम करणारे, सामान्य माणसाचं आरोग्य कशा पद्धतीनं सुरक्षित राहील हे सक्षम करण्याची भूमिका आपण घेतली आणि जवळपास आज 70-80 बेड जे पूर्वीच्या काळामध्ये हे आपल्या तालुक्यामध्ये होते त्याचा आपण आता विस्तार करून 950 बेडपर्यंत एक आपण उदगावसारख्या भागामध्ये मग मेंटल हॉस्पिटल असेल, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल असेल, असं एक आपलं मेडिकल हब आपण त्या ठिकाणी तयार करतोय, जेणेकरून गरीब सर्वसामान्य माणसाच्या रुग्णाला कुठल्याही पद्धतीचं काही त्याला व्याधी झाली तर त्याचा उपचार ह्या आपल्या तालुक्याच्या बाहेर त्याचा उपचार होता कामा नये, त्याला तालुक्यामध्ये सगळे उपचार मिळायला पाहिजे. अशा पद्धतीच्या सुविधा आपण ह्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतोय. या सगळ्या विकासाच्या कामाला गेल्या 5 वर्षे आपण सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने साथ दिलेली आहे.
यावेळी सरपंच संगीता परीट, प्रकाश खुरपे, भालचंद्र कागले, अजित पाटील, भालचंद्र खुरपे, प्रकाश पाटील टाकवडेकर, बाळासाहेब नाईक, अण्णाप्पा दत्तवाडे, आप्पासो खोत, नरसू पट्टेकरी, रवीना खुरपे, दिनकर नरुटे, राजू झाडवाले, शंकर खुरपे, रमेश मिठारे, महावीर खुरपे, सुरेंद्र कोले, शंकर गवंडी यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, मजरेवाडी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.